केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाने 18 जणांचा बळी घेतलाय. हा अमिबा माणसाच्या नाकातून मेंदूपर्यंत जाऊन मेंदू पोखरत असल्याचं समोर आलंय. सप्टेंबरच्या मध्यापर्यंत केरळात असा अमिबाचा हल्ला झालेले 60हून अधिक जण आढळले. हा हल्ला कसा होतो, हा अमिबा काय करतो, त्यामुळे मेंदूवर परिणाम होऊन माणसाचा मृत्यू कसा ओढवतो, यामुळे काय काळजी घ्यायला हवी, हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी विजया. वास्तविक माणसाच्या मेंदूवर हल्ला करणाऱ्या अमिबामुळे जो आजार होतो त्याला प्रायमरी अमिबिक मॅनिंगोएन्सेफ्लायटिस म्हणतात, जो Naegleria fowleri अमिबामुळे होतो. वास्तविक हा एक प्रकारचा दुर्मिळ मेंदू संसर्ग आहे. जास्त करून हा नाकाद्वारे होतो, जेव्हा लोक स्विमिंग पूल किंवा तलावात पोहत असतात. नाकातून अमिबा शरीरात प्रवेश करून मेंदूच्या खाली असलेल्या क्रिब्रिफॉर्म प्लेटद्वारे मेंदूपर्यंत पोहोचतो. हा एक परजीवी आहे जो वेगवेगळे रासायनिक पदार्थ सोडतो आणि मेंदू नष्ट करतो, हे तज्ज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे. याची मुख्य लक्षणे म्हणजे ताप, तीव्र डोकेदुखी, घसा खवखवणे, बेशुद्ध पडणे, फेफरे किंवा झटके येणे आणि कोमात जाणे. डोक्यावर खूप दाब आल्यामुळे अनेक रुग्णांचा मृत्यूही होतो. तीव्र डोकेदुखी ही मेनिंगोइन्सेफ्लायटिस संसर्गाचे लक्षण असू शकते. हा अमिबा ताज्या पाण्याच्या तलावात आढळतो. लोकांनी पाण्यात उडी मारू नये किंवा त्यात डुबू नये, कारण याच मार्गे अमिबा शरीरात प्रवेश करतो. जर पाणी दूषित असेल तर अमिबा नाकाद्वारे शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे दूषित तलाव किंवा स्विमिंग पूलपासून दूर राहावं किंवा पाण्यात पोहताना तोंड पाण्याबाहेर ठेवावं. पाण्यात क्लोरीन टाकणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु कर्नाटकच्या मंगळूर येथील कस्तुरबा मेडिकल कॉलेजने प्रसिद्ध केलेल्या संशोधनात नवजात बालकांमध्ये एन फ्लॉरेली अमिबा संसर्गाची प्रकरणंही दिसून आली आहेत, जी पाण्याच्या स्रोतांमुळे झाली. येथे वापरलं जाणारं आंघोळीचं पाणीही आजारपणाचे कारण ठरले आहे. या आजारात मृत्यूदर सुमारे 97% इतका आहे. अमेरिकेच्या Centers for Disease Control and प्रिव्हेन्शनने प्रकाशित केलेल्या संशोधनानुसार
1971 ते 2023 दरम्यान
या घातक आजाराने ऑस्ट्रेलिया, अमेरिका, मेक्सिको आणि पाकिस्तानसह 4 देशांमध्ये संक्रमित केलेल्या लोकांपैकी फक्त 8 लोक जिवंत राहिले. ज्या लोकांना या आजाराची लागण झाली त्यांना 9 तासांपासून ते 5 दिवसांच्या आत लक्षात आल्यानेच त्यांचा जीव बचावला गेला. अमेरिकेच्या CDC नुसार एप्रिल 2024 मध्ये त्यांच्या पाकिस्तानमधील एका टीमच्या संशोधनानुसार या आजारातून वाचलेले लोक साधारणपणे 9 ते 25 वर्ष वयाचे आहेत. आता यावर उपचार काय हे पाहूया. सुरुवातीलाच हा आजार लक्षात आला किंवा त्याचे निदान झाले तर रुग्णावर उपचार करणं सोपं जातं आणि त्याला वाचवताही येतं, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
या आजारात डॉक्टरांना लक्षण दिसून आल्यानंतर 24 तासांच्या आत लंबा ट्रीटमेंट आणि अँटीमायक्रोबियल औषधांचा एकत्रित वापर करतात, जसं की ॲम्फोटेरिसिन बी, रिफॅम्पिसिन आणि ॲझिथ्रोमायसिन. रुग्णाच्या सेरिब्रोस्पायनल फ्लुइडमध्ये एन फॉलेरी शोधण्यासाठी PCRचे चाचणी केली जाते. रुग्णाला मिल्टेफोसिन औषध दिलं जाऊ शकतं, जे पूर्वी मिळवणं खूप कठीण होतं. जेव्हा असे रुग्ण समोर आले तेव्हा सरकारने हे जर्मनीतून आणले. भारतात या औषधाचा वापर दुर्मिळ आजारांमध्ये होतो, पण हे फार महागही नाही. रुग्णाला रुग्णालयातून घरी पाठवताना सुद्धा अनेक प्रकारमध्ये पुढील एक महिन्यापर्यंत त्याची औषधं सुरूच ठेवावी लागतात. या आजाराचा सर्वोत्तम उपचार म्हणजे खबरदारी घेणं, दूषित पाण्याचे तलाव, विहिरी आणि स्विमिंग पूलमध्ये पोहायला जाणं टाळणं, असं डॉक्टर सांगतात. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.